मध्यंतरीच्या काळात 3 वेळा झालेला वळीव पाऊस आणि वारंवार होणाऱ्या वातावरणातील बदलामुळे फळांवर किडीचा प्रादुर्भाव होतोय. त्यामुळे डोंगरचा रानमेवा म्हणून ओळखली जाणारी करवंद, जांभूळ महागली असून चांगल्या फळांचा भाव वधारलाय. त्याचा परिणाम रानमेवा खरेदीवर झालाय. करवंद विकण्यासाठी भुदरगड तालुक्यातील धनगर बांधवांची मुलं ग्राहकांकडे गयावया करताना दिसत आहेत. भुदरगड तालुक्याचा पश्चिम भाग डोंगरानं व्यापलाय. पश्चिम घाट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या परिसरात घनदाट जंगल मोठ्या प्रमाणात असल्यानं अनेक वनौषधीबरोबरच आंबा, फणस, काजू, जांभूळ, करवंद आणि तोरण ही फळं मोठ्या प्रमाणात आढळतात. उन्हाळ्याच्या दिवसात सुट्टीसाठी आलेल्या चाकरमान्यांना हा रानमेवा भुरळ घालतोय. साहजिकच काळ्या भोर करवंदाचा आस्वाद घेण्यासाठी चाकरमानी खरेदी करताना पाहायला मिळतात. या दिवसात हाच रानमेवा धनगरवाड्यातील धनगर बांधवांचा आणि विद्यार्थ्यांच्या अर्थार्जनाचा आधार ठरतोय. धनगर कुटुंबातील शाळकरी मुलं, महिला पहाटे उठून जंगलात जातात. काटेरी वेलीतून करवंद काढून विक्रीसाठी आणतात. खेड्यापाड्यात आणि बाजारपेठांमध्ये उन्हाचा कडाका सहन करत रानमेव्याची विक्री करतात. रानमेवा विक्रीतून होणाऱ्या कमाईवर पुढील काही महिने त्यांचा चरितार्थ चालतो, तर विद्यार्थ्यांना या कमाईतून वर्षभर लागणाऱ्या शैक्षणिक साहित्याची तजवीज करावी लागते. सधन घरातील मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावाला जाणं, फिरायला जाणं, मनसोक्त खेळणं याला प्राधान्य देतात. मात्र धनगरवाड्यावरील मुलं मात्र वर्षभर लागणाऱ्या शैक्षणिक साहित्याच्या तजवीजीसाठी जंगलातील करवंद गोळा करून विकण्यासाठी रस्त्यावर बसलेले दिसून येतात. बदलत्या वातावरणामुळे यावर्षी चांगल्या फळांची आवक कमी झाल्यानं त्याचा दर वाढलाय. त्यामुळे रानमेव्याच्या खरेदीकडे ग्राहकांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. करवंद विकण्यासाठी ही लहान मुलं ग्राहकांकडे गयावया करताना दिसतायत. B न्यूजसाठी भुदरगडहून शिवाजी पाटील.